आजचा बालरंगभूमीचा प्रेक्षक वर्ग, आज इथे उपस्थित असलेला प्रेक्षक वर्ग, स्टेजवर असलेली सगळी मान्यवर संयोजक मंडळी, मोहन जोशी, आपल्या सर्वांची मी मनापासून आभारी आहे. कारण बालरंगभूमीचं काम इतकी वर्ष करत असताना नेहमी हे जाणवत होतं की ती नेहमी कमी लेखली जाते. म्हणजे इतकी वर्ष काम करूनही मला अजूनही असं वाटतं की अजून शाळेत गेलं की शाळांचे प्रिन्सिपॉल विचारतात की शाळेत द्यायचं आहे म्हणजे इतकं भाडं द्यावं लागेल तुम्हाला, किंवा वर्तमानपत्रात जाहिरात दिली तर सवलतीचं नसतं. मोठ्यांच्या नाटकाचं जेवढं भाडं असतं तेवढंच मुलांच्या नाटकाचं असतं. आणि मुलांवर संस्कार करणारी, मुलांचं व्यक्तिमत्व घडवणारी अशी जी बालरंगभूमी आहे तिचं कमी प्रमाणात कौतुक केलं जातं असं मला नेहमी वाटतं. त्यामुळे आज हा मोठा एवढा सोहळा यांनी केला. नीलमताई, मनापासून आभार आपल्या सगळ्यांचे. Thank you very much.
बालरंगभूमीचे अध्यक्ष म्हणून मी प्रतिभाताईंचे खूप आभार मानते. सत्कार सन्मान दिला जातो तो त्यांनी आमच्याकडून स्वीकारला, यामध्ये आम्ही सगळे धन्य झालो असं समजतो. आणि बालरंगभूमीवर आपले आशीर्वाद आणि आपण केलेलं काम हे कायम आमच्या स्मरणात राहो हीच सदिच्छा. खूप धन्यवाद प्रतिभाताई.